सिंधुदुर्गातलं ट्रॉमा केअर सेंटर असलेल्या आणि अत्याधुनिक उपकरणांसह रुग्णसेवेसाठी सज्ज असलेल्या डॉक्टर मकरंद परुळेकर आणि डॉक्टर गौरी परुळेकर यांच्या सिंधू केअर हॉस्पिटलचं शनिवारी शानदार उद्घाटन झालं. डॉक्टर परुळेकर यांच्या आई श्रीमती शर्मिला श्यामसुंदर परुळेकर यांच्या हस्ते फीत कापून या हॉस्पिटलचा शुभारंभ मोठ्या थाटात संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते. माहिती तंत्रज्ञानाच्या युगात वाटचाल करताना सातत्यपूर्ण नाविन्यपूर्ण बदल घडत असतात. या बदलांना आपल्याला सामोरं जावं लागतं. सर्व क्षेत्रात बदल होत असताना वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा हे बदल झपाट्यानं दिसून येत आहेत. कोणताही अपघात झाला की तिथले शासकीय आणि खाजगी रुग्णालयात उपचारांसाठी रुग्ण आणले जातात, त्यांच्यावर उपचार केले जातात. मात्र पुढच्या उपचारासाठी गोवा बांबुळी हे वाक्य गेली बरीच वर्षे असून हे कुठंतरी थांबलं पाहिजे या उदात्त हेतूनं डॉक्टर मकरंद परुळेकर यांनी आपल्या सिंधू केअर हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक उपकरणं असणारं ट्रामा केअर सेंटर सुरू केलं आहे. हे केल्यामुळे हे सिंधू केअर हॉस्पिटल आता गोव्याला पर्याय ठरणार असं म्हणावं लागेल. Sindhudurg जिल्ह्यात मुंबई गोवा महामार्गावर रिलायन्स पेट्रोल पंप नजीक डॉक्टर मकरंद परुळेकर आणि स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर गौरी परुळेकर यांचं भव्य देखणं सिंधू केअर हॉस्पिटल शनिवारी रुग्णसेवेत सज्ज झालं. त्याचा उद्घाटन सोहळा डॉक्टर मकरंद परुळेकर यांच्या आई श्रीमती शर्मिला श्यामसुंदर परुळेकर यांच्या शुभहस्ते आणि विविध क्षेत्रातल्या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. Sindhudurg जिल्ह्यात ट्रॉमा केअर सेंटर सेवा सुरू करावी या उदात्त हेतूनं हे सिंधू केअर हॉस्पिटल सुरू करण्यात आलं आहे. काळजी, उपचार, करुणा हे ब्रीद घेऊन हे सिंधू केअर हॉस्पिटल रुग्णसेवेसाठी सज्ज झालंय. शनिवारी सकाळी हॉस्पिटलमध्ये पुरोहितांच्या उपस्थितीत धार्मिक विधी पार पडले. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी MS ortho consulting orthopaedic surgeon doctor Makarand Parulekar, स्त्रीरोगतज्ञ sonologist doctor Gauri Parulekar, intensivist doctor Vadiraj Saundatti, MD pathologist doctor Sanjay Sawant, बालरोगतज्ञ doctor Amok Chube, MD dialysis doctor Sanjeev Akerkar, physiotherapist doctor Akanksha Gawade, doctor Urmila Tarawade Pune, Mandar Parulekar, Sau Mosami Parulekar, doctor Sanjay Nigudkar, doctor Amol Pawaskar, doctor Rajesh Navangul, doctor Vaijnath Rahate, doctor Raorane, Devdatt Chube, Amit Samant, Vitthal Patankar, Vishal Desai, Pratibha Patankar, doctor Shweta Saundatti, doctor Veena Kulkarni, doctor Pramod Saundatti, doctor Muktanand Gavandalkar तसंच Sindhudurg जिल्ह्यासह राज्यातील डॉक्टर्स आणि विविध क्षेत्रातले मान्यवर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर मकरंद परुळेकर यांचे वडील डॉक्टर श्यामसुंदर परुळेकर यांच्या सिंधुकेअर हॉस्पिटलमध्ये लावण्यात आलेल्या फोटो प्रतिमेचं अनावरण डॉक्टर परुळेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. सायंकाळी अनेक मान्यवरांनी डॉक्टर परुळेकर यांना नवीन हॉस्पिटलबद्दल शुभेच्छा दिल्या. Nilesh Joshi, Kokan Now, Kudal.
सस्नेह निमंत्रण. रुग्णांच्या सेवेसाठी अत्याधुनिक सुविधांसह सिंधुकेअर हॉस्पिटल kudal आपल्या सेवेत रुजू होत आहे. या हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा शनिवार दिनांक 30 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5 ते रात्री 9 वाजेपर्यंत. सिंधुकेअर हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा: लॅमिनार OT, orthopaedics, बालरोग, स्त्रीरोग, ICU, dialysis, pathology, physiotherapy. आमचा पत्ता: सिंधुकेअर हॉस्पिटल, रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ, मुंबई गोवा हायवे, kudal. आपले स्नेहांकित doctor Makarand Shyamsundar Parulekar, consulting orthopaedic surgeon आणि डॉक्टर सौ गौरी मकरंद परुळेकर, स्त्रीरोगतज्ञ, सोनोलॉजिस्ट.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.